सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील रस्त्यांची दुरावस्था आणि आरोग्यविषयक गंभीर समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी छावा क्रांतीवीर सेनेकडून थाळीनाद आंदोलन करण्यात आलंय. राजीव गांधी भवन म्हणजेच नाशिक महापालिका मुख्यालयासमोर या आंदोलनाद्वारे मनपा आयुक्तांना डांबर आणि सिमेंट देऊन निषेध नोंदवण्यात आलाय. नाशिक शहरातील रस्त्यांची बिकट अवस्था आणि शहरातील आरोग्यविषयक गंभीर समस्या यावर तोडगा निघावा यासाठी छावा क्रांतीवीर सेनेकडून हे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनादरम्यान मनपा आयुक्तांना डांबर आणि सिमेंट देऊन निषेध नोंदवण्यात आलाय. येत्या सात दिवसात जर मनपा प्रशासनाने खड्डे बुजवले नाही तर यापेक्षा आक्रमक आंदोलन आम्ही मनपाच्या चारही गेटवर करू, असा इशारा छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी दिलाय.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने नाशिक महानगरपालिकेच्या गेटवर थाळीनाद आंदोलन करत या ठिकाणी मनपा प्रशासनाला रेती असेल, खडी असेल, डांबर असेल, त्याबरोबर जेसीबी असेल, हे आम्ही भेट देण्यासाठी आलोय. नाशिक शहरातले सगळे रस्ते खड्ड्याने भरलेले आहेत, म्हणजे खड्डे जास्त आणि रस्ते कमी, चांगले रस्ते कमी अशी परिस्थिती या नाशिक शहराची झाल्यामुळे नाशिक मनपा आयुक्त आणि प्रशासन हे कुंभकर्णाच्या निद्रिस्त अवस्थेत झोपले आलेलं आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी आम्ही या सगळ्या ठिकाणी हे आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने थाळीनाद आंदोलन केलंय. मनपा प्रशासनाला आमची विनंती आहे, त्या सात दिवसामध्ये या शहरातले सगळे रस्ते, या शहरातल्या सगळ्या रस्त्यांवरचे खड्डे आपण बुजवाल आणि आम्हाला न्याय द्याल, अन्यथा याहीपेक्षा आक्रमकपणे आंदोलन या मनपाच्या चारी गेटवर आम्ही करू. याला जबाबदार मनपा प्रशासन असेल. दुसरा प्रश्न, नाशिक सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे यांनी काही दिवसापूर्वी एक आदेश काढलेला आहे की मनपातले पेशंट हे जिल्हा रुग्णालयात येतात, मनपा प्रशासन त्या ठिकाणी कुठल्याही पेशंटवर उपचार करत नाही, मग मनपा आयुक्त काय झोपा काढायला फक्त या ठिकाणी येतात का, असा सवाल आम्ही त्यांना विचारायला आलो. मनपा आयुक्त खरं बोलतात की नाशिक सिव्हिल सर्जन खरं बोलतात, याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. नागरिकांच्या भावनांशी, नागरिकांच्या जीविताशी जर कोणी खेळत असेल तर हे कदापि छावा क्रांतीवीर सेना या नाशिक जिल्ह्यात सहन करणार नाही. यांना जशास तसं उत्तर त्या ठिकाणी दिल्या जाईल.
आता यावर मनपा प्रशासन काय कारवाई करते, रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्या, आरोग्यविषयक समस्या यावर कशा पद्धतीने तोडगा काढते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.